विमान दुर्घटनेविषयी आणखी एक माहिती आपण बघतोय. एअर इंडियाचं हे विमान एका मेडिकल कॉलेजच्या इमारतीला धडकलं, याचे भीषण फोटो आता समोर आले. ज्यावेळी ही दुर्घटना घडली त्यावेळी मेडिकल कॉलेजच्या इमारतीत काही डॉक्टर, कर्मचारी आणि काही विद्यार्थी असल्याची माहिती मिळते. बीजे मेडिकल कॉलेज Meghaninagar परिसरातच आहे. विमानानं टेक ऑफ केल्यानंतर पाच मिनिटांनी या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल हे इमारतीवर कोसळलं. हॉस्टेलच्या वर एक कॅन्टीन आहे जिथे दुपारी वैद्यकीय विद्यार्थी, वैद्यकीय शाखेचे विद्यार्थी जेवणासाठी येत असतात. त्याचे आता फोटो समोर आलेले आहेत. भिंतींना भगदाड पडलेलं आहे, विमान आत घुसलं. बघा, भिंतींना भगदाड पाडून विमान कसं आत घुसलं त्याचे फोटो समोर आलेत. कॉलेजच्या हॉस्टेल इमारतीवर विमान कोसळलं. हॉस्टेलमध्ये काही डॉक्टर आणि विद्यार्थी देखील होते. विमानानं टेक ऑफ केल्यानंतर पाच मिनिटांनी मेडिकल कॉलेजच्या या हॉस्टेल इमारतीवर विमान कोसळलं. हॉस्टेलच्या वर एक कॅन्टीन आहे जिथे दुपारी वैद्यकीय शाखेचे विद्यार्थी जेवणासाठी येत असतात. भिंतींना भगदाड पाडून विमान आत गेलं. एअर इंडियाचं हे विमान एका मेडिकल कॉलेजच्या इमारतीला धडकलं, त्याचे भीषण फोटो समोर आलेत. ज्यावेळी ही दुर्घटना घडली त्यावेळी मेडिकल कॉलेजच्या इमारतीत काही डॉक्टर होते, काही कर्मचारी होते आणि काही विद्यार्थी देखील असल्याची माहिती मिळते.